नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ सकाळी भिस्तबाग सावेडी येथून नगर विकास यात्रा काढण्यात आली. यावेळी नागरिकांसह युवक, युवती व महिलांनी मोठ्या उत्साहात आमदार जगताप यांचे स्वागत केले. चौका चौकात महाकाय पुष्पहाराने त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार जगताप यांना पुणेरी टोपी घालून हातात वीणा देऊन पारंपरिक पद्धतीने सन्मान करण्यात आलाय. बालवारकऱ्यांनी टाळ मृदंगाच्या निनादात जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करून आमदार जगताप यांचे भक्तिमय वातावरणात स्वागत केले. प्रचार रॅलीत महिलांसह युवकांची संख्या प्रेक्षणीय होती. बालगोपाल देखील स्वागतासाठी हजर होते. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भिस्तबाग परिसरातील नागरिकांनी आमदार जगताप यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय.
अ, नमस्कार, अ, मी सौ अ, स- किरण संपत बारसकर. तर आज अ, म, अ, संग्राम भैया यांच्या प्रचारार्थ अ, एक नंबर वॉर्डमध्ये प्र, अ, प्र, प्रचार फेरी अ, आयोजित करण्यात आली आहे. तर अ, इथलचा अ, येथील अ, जनसमुदाय अ, समुदायाने अ, संग्राम भैयांमागे अ, उभे राहण्याचे आम्हाला पावती दिली आहे. तर अ, म, आपण सर्वांनी पण अ, संग्राम भैयांना पाठिंबा देऊन भरघोस मत मताने अ, चार क्रमांक अ, चार क्र- अनुक्रमांक चार अ, बटन दाबून त्यांना भरघोस मत मताने अ, म, निवडून द्यावे हीच अ, मी अ, सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
मी सौ मीनाताई शिवाजी चव्हाण, प्रभाग क्रमांक एक मध्ये नगरसेविका आहे. तसेच आपल्या आपल्या प्रभागामध्ये आज संग्राम भैयांची खूप मोठी प्रचार फेरी आहे. तर बऱ्याच मोठ्या संख्येने सर्व महिला आणि बंधू भगिनी उपस्थित आहेत. तसेच आपल्या या दहा वर्षात आमदार संग्राम भैयांनी खूप विकास कामं केलेली आहेत. का विकास कामं कोणती असे राहिले असं कोणतंच काम राहिलेलं नाही. आपले रस्ते केले, ड्रेनेज लाईन केली, तसेच रोडच्या लाईटी केल्या, तसेच महिलांसाठी नवीन नवीन योजना त्यांनी अंमलात आणल्या, जसे लाडकी बहीण. आज लाडकी बहिणीमुळं सगळ्या महिला खूप म्हणजे खुश आहेत. तसंच ज्या महिला बाहेर पडत नव्हत्या, आज त्या योजनेमुळं महिलांना आपल्या बँकेचे खाते कसे काढायचे वगैरे त्यांचा एक स्वतंत्र बॅलन्स त्यांना झाला. तर अशाच नवीन नवीन योजना भैयांनी राबवण्यात आणलेल्या आहेत. तसेच येणाऱ्या या दहा वर्षात भैयांनी भरपूर विकास कामे केले. तर जनतेनी जनतेने त्यांना त्यांच्याकडे नाही तर त्यांच्या विकास कामांना बघून त्यांना सहकार्य करावे, जास्तीत जास्त सहकार्य करावे. आता त्यांनी आपल्या प्रभागांसाठी भरपूर असा निधी भैयांनी आणलेला आहे. ते आता आमदार असताना एवढा निधी त्यांनी आपल्यासाठी आणला, तर पुढे ते मंत्री झाले तर आपलं नगर शहराला एक नवं स्वरूप येईल. त्यासाठी सर्व जनतेची त्यांना पाठबळ हवं आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक चार घड्याळासमोर बटन दाबून सर्व जनतेने त्यांना जास्तीत जास्त मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि थांबते. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी.
त्यांचं सांगायचं म्हटलं तर आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष रंजनाताई उकिरडे, माझं असं मत आहे की भैयांचं कामच असं एक सक्सेसफुल आहे. विकासाचे कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत. आमचा रोड आहे, पाणी आहे, ड्रेनेज आहे, लाईट आहे आणि नागरिकांच्या दुःखसुखामध्ये ते हमेशा सहभागी होतात. भैयांसारखे आमदार आम्हाला होऊ शकत नाही. आम्हाला एवढंच सांगायचं की जनतेने त्यांना चांगल्या मताने निवडून द्यावं आणि त्यांनी मंत्री व्हावं हेच आमची अपेक्षा आहे. आणि हे आज जे जनसमुदाय आहे हे त्यांच्या प्रेमापोटी झालेले आहेत. आध्यात्मिकाचे आमचे विद्यार्थी सुद्धा आलेले आहेत वारकरी संप्रदायाचे आणि आमच्या सीतामाई महिला मंडळ सुद्धा आहे, त्या तिकडे औक्षणसाठी उभ्या आहेत. आणि मी आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष रंजनाताई उकिरडे मी एवढंच सांगते की भैयांनी असे काही कार्य केलेलं आहे की माणसांच्या मनामध्ये नाही, त्यांच्या अंतःकरणामध्ये खूप त्यांनी काही चांगलं भर केलेलं आहे. भैयांसारखा आम्हाला आमदार होऊ शकत नाही. आम्हाला एवढीच इच्छा आहे की जनतेने त्यांना चांगल्या मताने निवडून द्यावं आणि जास्तीत जास्त लीड आणि भैया लवकरात लवकर मंत्री व्हावं आणि आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, एवढीच आमची नम्र विनंती आहे. नागरिकांना एकच सांगू शकते की चार नंबरला घड्याळाचं चिन्ह आहे.
भैयाने रस्त्याचे सगळे कामं केलेले आहेत. कोणाच्या कामाला त्यांनी साईडला ठेवलेलं नाहीये. उड्डाण पूलचं सुद्धा काम केलेलं आहे. नळाचे कामं पेंडिंग होते ते सुद्धा केलेले आहेत. रस्ते सगळ्यांचे खराब झालेले होते, रस्त्याचे कामं केलेत. सगळे प्रगतिशील कामं केलेले आहेत भैयांनी. आणि लाडकी बहीण योजना पण त्यांनीच आणलेली आहे आणि विश्वकर्मा योजना पण त्यांनीच आणली. ज्या योजना आणल्या त्या सगळ्या योजनाला त्यांनी सक्सेसफुली केलेली आहे. आणि भैयाच आमदार होतील, भैयाच निवडून येतील, हीच आम्ही
नमस्कार. Maharashtra News एक नंबर वार्ड बोलते मी. अनुक्रमांक संग्राम भैया एकच नंबर आणि आजच मंत्री झालेले ते.
अगं
दिसायला सुंदर, काम सुंदर, आपल्या नगर एक नंबर.
घड्याळ घड्याळच निवडणार. बघा, वार्ड क्रमांक एक मधून मी आमचे नगरसेवक संपत दादा आहे, परंतु संपत दादा, डॉक्टर बोरुडे आणि संग्राम भैया हे भैया म्हणजे भावासारखा, त्यांनी सगळ्या महिलांसाठी भरपूर कामे केलेले. अगदी म्हणजे लाडकी बहिणीची योजनेसाठी सुद्धा सुद्धा त्यांनी स्वतः ऑफिसमध्ये लोक थांबून सगळ्यांचे फॉर्म वगैरे भरलेत आणि हजारो करोडो लोकांना आमच्या इथलच्या सगळ्यांना लाडकी बहिणीचे पैसे आले. एवढेच नाही, आमच्या डॉन बॉस्कोमध्ये अगदी दहा वर्षापूर्वी जर तुम्ही बघाल तर रस्ते वगैरे नव्हते, पण संपतदादामुळे आणि संग्राम भैयाच्या निधीमुळे आमचे पूर्ण रोड एकदम व्यवस्थित झाले. एवढंच नाही, आमचं एक कोटीचं त्यांनी मंगल कार्यालय बांधलेलं आहे गोरगरिबासाठी फ्री मध्ये त्यांनी तिथं लग्न करावे. ह्याच्यापेक्षा अजून त्यांच्याबद्दल काय सांगायचं. उड्डाणपूल झालं, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकच नंबर केलेल्या आहेत आणि आमचा वार्ड नंबर सुद्धा एकच आहे. आणि आम्ही सगळ्या वार्ड क्रमांक एक मधील महिला, पुरुष, मुलं सगळेजण आम्ही भैयाला चार.
नंबर बटन दाबून एकच नंबरने निवडून आणणार, ही आमची सर्वांची अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि भैया आमदार नाही.